Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे एसव्हि अॅग्रो ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलवरती. आपण जो माझ्या पाठीमागं बघतोय हा मोसंबीचा प्लॉट आहे. मोसंबीच्या प्लॉटवर बघत असताना आपण आज कडेठाण, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर इथे आलो आहोत. सोबत आपले शेतकरी दादा पण आहेत की ज्यांचा प्लॉट आहे ते. आपण ह्या प्लॉटविषयी थोडीशी चर्चा करणार आहे. तर भाऊ नमस्कार, तुमचं गाव, नाव आणि ह्या प्लॉटविषयी थोडीशी माहिती द्या.
नमस्कार.
म्हणजे प्लॉटची लागवड केव्हा आहे, त्याच्यानंतर प्लॉटला काय अडचण आल्या लागवडच्या नंतर, आणि त्यावरती आपण काय सोल्युशन दिलं जेणेकरून आपण आज बघतोय हा प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे आला आहे. तर पहिलं तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
माझं नाव हरिभाऊ बाबासाहेब जाधव, राहणार कडेठाण देवीचे, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बरं. हां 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 हां.
आणि आता प्लॉट याला लावून 7-8-9 वर्ष झाले झाडाला.
बरं बरं, 9 वर्ष झाली.
ते असं का झाडं असे पिवळे झाले ते एकदम, म्हणजे ते काही म्हणजे लयत लय 5-6 टन माल निघायचा.
बरं. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर त्याच्यानंतर मग ते तुमचे औषधं घेतले, तुम्ही आले, भागवतरावचे आले, ते मग इकडं आले, तर मग तो आता ते आता मोर भरपूर माल लागला त्याला.
बरं बरं बरोबर. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
जवळपास 230 झाडे, याला 6-7 टन मालाच्या वर माल नाही निघाला कधी.
बरोबर आहे. बरोबर.
यंदा कमीत कमी 25-26 टन माल फिक्स निघाला.
अपेक्षित आहे तुम्हाला यावर्षी 25-26 टन माल निघाल.
हां, तुमचे जे भेसल डोस टाकला, पुन्हा हे शुगर बन सोडलं 59, हे सगळे औषधं ते तुम्ही जसे दिले तसे ट्रीटमेंट केले, त्याच्यापासून खूप फायदा झाला.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेत पहिले काय केलं, स्टोरेजच्या काळामध्ये आपण 3 फवारण्या घेतल्या. एसव्हि Kitone नावाचं प्रोडक्ट आपलं, त्याचे आपण 2 स्प्रे घेतले. त्यासोबत मिस्टर मायक्रोची फवारणी घेतली, मायक्रो न्यूटन. त्यांनी काय झालं, कमी दिवसामध्ये झाडामध्ये स्टोरेज हे बऱ्यापैकी आलं आहे. झाडाची पक्वता चांगली झाली काडीमध्ये, परिणामी फुलांची संख्या वाढली. फुलाची संख्या वाढल्यामुळे सेटिंग ही बऱ्यापैकी झाली. त्याच्यानंतर आपण बेसल डोस केला याला 15 डिसेंबरला याला डोस केला आपण. त्यामध्ये आपण एसव्ही ॲग्रोचे फ्रुटर, त्याच्यानंतर कॅन्टर आणि मिस्टर ग्रीन ह्या खताचा वापर केला. ह्या खताचा वापर बेसल डोसमध्ये केल्यामुळे झाड हिरोगार राहिलं, झाडात प्रतिकारशक्ती चांगली आली, जेणेकरून गुंडीगळचा पुढे चालून जो प्रॉब्लेम येतोय तो झाला नाही. तर आपण बघू शकतो का हा एकच झाड नाही, बाकीचं पण झाड बघू शकतो आपण का झाडाला चांगल्या बऱ्यापैकी माल आहे. आणि शेतकरी सांगतात आपल्याला का गेल्या वर्षी ह्या झाडावरतीच 5 ते 10 टन माल निघाला, ह्या वर्षी शेतकरी स्वतःहून सांगतात की 25 टन प्लस माल आहे. एकंदरीतच हे जे खतं वापरले त्याचा हा परिणाम आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही जे हे खतं वापरलेत आता तुम्ही बाकीचे शेतकरी जे आहेत तुमच्या गावातले मोसंबी उत्पादक शेतकरी वगैरे, तुम्ही यांना काय संदेश सांगू शकता का कंपनीबद्दल किंवा प्रोडक्टबद्दल या?
त्याने बगीचा बघितल्या बघितल्या चार पाच जवळपास 10 एक शेतकरी माझ्याकडे आले. तर ते तुम्ही ते फवारण्या दिल्या, तुम्ही न भेटता तुमची खूप वेळ तुम्हाला कमी मिळतो.
बरोबर बरोबर बरोबर
त्याने माझ्याकडून ते पावत्या टाकून ते औषधं ते आणले, टाकले, त्यांना ते फरक दिसला इथं.
बरोबर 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 आहे.
हां,
तर मग बाकीच्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्टबद्दल तुम्ही काय सांगसाल तुमच्या गावातल्या लोकांना, हे खताबद्दल वगैरे वापरायला पाहिजे का कसं काय, तुम्हाला कसा अनुभव आला त्याचा?
त्यांना न सांगता ते इथं आले तर ते डायरेक्ट म्हणजे "ओ साहेबाची ना आमची भेट घालून द्या, त्यांचे औषधं ते जे कंपनीचे औषधं ते आम्हाला घ्यायचे."
बरोबर. <laughs> बरोबर बरोबर. हां बरोबर बरोबर. चालन चालन.
हां,
यांचा आपला मोसंबीचा आहेच प्लॉट, पण गावातील 5-6 प्लॉट पण आहे आपल्याकडे. डाळिंबाचा यांचा स्वतःचा पण शेतकऱ्याचा डाळिंबाचा प्लॉट आहे आपल्याकडे. ह्या गावात आपण गेल्या वर्षी डाळिंबाचे खूप पैसे करून दिले, त्याच्या दृष्टिकोनातून आपल्याकडे मोसंबीचे प्लॉट पण देत आहेत आणि त्या मोसंबीच्या प्लॉटवरती पण सुद्धा आपण चांगल्या प्रकारे रिझल्ट काढून शेतकरी समाधानी करण्याचा प्रयत्न करत आहेत. आपलं ध्येयच एकच आहे की शेतकरी हा समाधानी झाला पाहिजे, तो आज अडचणी ज्या फसलाय तो त्याच्या बाहेर निघाला पाहिजे. त्या धोरणातूनच आपण या कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोच आहे. तरी माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का एक वेळेस आवश्यक या प्रोडक्टबद्दल अनुभव घ्या, खात्री करा आणि नंतरच वापरा. धन्यवाद भाऊ दिलेल्या मुलाखतीबद्दल.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.